हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. तर आज आपण आपल्या रेसिपीमध्ये मकर संक्रांतीला तयार करण्यात येणारी कुरकुरीत अशी रेसिपी पाहणार आहोत. ती म्हणजे तीळ शेंगदाण्यांची चिक्की. ही एकदम कुरकुरीत रेसिपी आहे, बनवायलाही सोपी, खायलाही एकदम टेस्टी. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. तर मी ते अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये ही रेसिपी तयार करणार आहे. तर त्यासाठी एक पाव तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ. यांना मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे. हे तीळ आपल्याला मीडियम आचेवर तीन ते चार मिनिटे फक्त भाजून घ्यायचं. एकदम जास्त भाजू नये. जास्त भाजला गेले तीळ तर चिक्कीची थोडी टेस्ट चेंज होऊ शकतं. त्यामुळे मीडियम आचेवरच आपण तीन ते चार मिनिटे रोस्ट करून घेणार आहोत सर्वात अगोदर. तर पाहू शकता थोडं चेंज व्हायला लागलेलं आहे कलर तिळाचं आणि छान खमंग भाजले गेलेले आहेत. तर आता आपण यांना काढून घेऊया. यांना थंड करण्यासाठी ताटामध्ये काढून घेतलं. आता यामध्येच एक पाव शेंगदाणे घेतले, यांनासुद्धा छान रोस्ट करून घ्यायचं. शेंगदाणे आपल्याला फक्त याची साल निघेपर्यंतच रोस्ट करून घ्यायची. एकदम जास्तही रोस्ट केलं तर याचं कलर चेंज होऊ शकते, काळे पडू शकतात. त्यामुळे फक्त छिलके निघेपर्यंतच आपण यांना रोस्ट करून घेणार आहोत. तर पाहू शकता छान छिलके निघायला लागलेले आहेत. आता आपण यांना कपड्यावरती काढून घेऊयात. मी ते एक पाव शेंगदाणे आणि एक पाव तीळ म्हणजे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये चिक्की तयार करणार आहे. तर कपड्यावरती घेतल्यामुळे छान पटकन छिलके निघत असतात अशा पद्धतीने आणि हाताला चटकेसुद्धा लागत नाही. तर पाहू शकता एकदम झटपट छिलके निघालेले आहेत. यांना दोन भागामध्ये डिवाइड करायचं शेंगदाण्यांना. अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने सुद्धा आपण छिलके काढू शकतो. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता शेंगदाण्याचे दोन पार्टमध्ये डिवाइड झालेलं आहे. आता आपण इथेच तीळ टाकून घेऊया. दोन्ही छान थंड झालेले आहेत आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं. इथे अर्धा किलोचं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे एक पाव तीळ आणि एक पाव शेंगदाणे. तर चिक्की तयार करत असताना आपल्याला थोडी थोडी चिक्की तयार करायची असते, म्हणजे एका वाटीच्या प्रमाणामध्ये तयार करायची असते. तर हे सर्व अगोदर तयारी करून ठेवावी लागत असते. चला चिक्की तयार करूयात. तर त्यासाठी पोळपाटाला सर्वात अगोदर तूप लावून घ्यायचं सर्व साईडने एकसारखं असं, म्हणजे नंतर आपल्याला वेळ नसते हे लावायला, कारण गरम गरम चिक्की लाटायची असते. त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला सर्वात अगोदरच करून घ्यावी लागते. आता एका कढईमध्ये तूप घेतलं, यामध्ये आपण एक वाटीचं प्रमाण घेणार आहोत. त्यासाठी एक वाटी साखर टाकायची आणि गॅसची फ्लेम एकदम हाय करून घ्यायची आहे आणि हाय फ्लेमवरती साखर छान मेल्ट करून घ्यायची. गॅसची फ्लेम हाय केली की पटकन पाक तयार होतो, म्हणजेच छान साखर वितळायला लागते पटकन.
गॅसची फ्लेम एकदम हाय करूनच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. हाय फ्लेमवरती पटकन साखर विरघळत असते. मी ते जास्त एडिट केलेलं नाही, व्हिडिओ पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलं. तर पाहू शकता हळूहळू छान असं वितळायला लागलेली आहे साखर आणि सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून खाली लागणार नाही आणि पाकचा कलर चेंज होणार नाही साखर वितळल्यानंतर. हळूहळू साखरेचं टेक्स्चर चेंज व्हायला लागलेलं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने गोळे झालेले आहे साखरेची, म्हणजेच वितळायला लागलेली आहे साखर. आता सुद्धा गॅसची फ्लेम हायच ठेवलेली आहे मी आणि हाय फ्लेमवरती छान पाक तयार व्हायला लागलेला आहे, म्हणजे साखर वितळायला लागलेली आहे. तर पाहू शकता थोडं थोडं कॅरमलाइज झालेलं आहे साखरेचं. सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून खाली लागणार नाही आणि कलर चेंज होणार नाही. तर पाहू शकता छान असं कॅरमल तयार झालं, म्हणजे छान साखर वितळलेली आहे. अशा पद्धतीने आणखी पूर्णपणे आपल्याला वितळून घ्यायची आहे, साखरेचा एकही दाणा राहायला नको. यामध्ये तुम्ही थोडी वेलची पूड टाकू शकता, खूप छान फ्लेवर येतो वेलची पूडमुळे रेसिपीला. अर्धा चमचा वेलची पूड वापरलेली आहे, खूप छान फ्लेवर येतो वेलची पूडमुळे. आणि साखरसुद्धा छान विरघडलेली आहे, एकसारखी अशी विरघडल्या गेलेली आहे. पाक पाहू शकता तुम्ही, कॅरमलाइज झालेली आहे साखर पूर्णपणे. आता आपण भाजून घेतलेल्या शेंगदाणे आणि तिळांपैकी सर्व एकजीव करायचं आणि एक वाटी प्रमाणामध्ये इथे टाकायचं, म्हणजे एक वाटी साखर घेतलेलं होतं तर एक वाटीच हे मिश्रण टाकायचं आणि एकजीव करायचं. या स्टेजवरती गॅसची फ्लेम बंद करायची आणि सर्व एकजीव करायचं. आणि साखरेच्या पाकामध्ये म्हणजेच कॅरमलाइज साखरमध्ये सर्व एकजीव झाल्यानंतर पोळपाटावरती सर्व ओतून घ्यायचं. सर्व अशा पद्धतीने ओतून घेतल्यानंतर चमच्याला लागलेलं सुद्धा सर्व पाक काढून घ्यायचं आहे आणि गरम गरमच लाटून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर लाटल्या जात नाही, खूप हार्ड होते, त्यामुळे गरम गरम असताना सर्व एकसारखं असं लाटून घ्यायचं आहे. जेवढी पातळ जमेल तेवढी पातळ चिक्की लाटून घ्यायची आपल्याला. ही चिक्की तयार करत असताना आपल्याला एक एक वाटीच्या प्रमाणामध्येच तयार करावी लागते, पूर्ण आपण तयार करू शकत नाही कारण आपल्याला लाटायला एवढं पोळपाट नसतो त्यामुळे. तर अशा पद्धतीने चिक्की छानपैकी लाटून झालेली आहे, पाहू शकता. दिसायलाही भारी दिसतंय आणि खायला तर खूप कुरकुरीत होणार आहे.
थंड झाले की आपल्याला इथे आकारसुद्धा देता येत नाही आणि लाटतासुद्धा येत नाही, त्यामुळे गरम गरम असतानाच पटकन लाटून घ्यायची असते ही चिक्की. तर पाहू शकता एकसारखी अशी पातळसर मी लाटून घेतलेली आहे. आता सुरीच्या साहाय्याने याला आकार देऊया. आवश्यक त्या आकारामध्ये आपण कट करून घेऊया याला. तर मी इथे चौकोन शेपमध्ये याला आकार देत आहे. छान चिक्कीला आकार दिल्यानंतर याला पोळपाटापासून थोडं वेगळं करून ठेवायचं एका ताटामध्ये, म्हणजे दुसऱ्या वाटीचं मिश्रण इथे आपल्याला टाकता येईल पोळपाटावरती आणि लाटता येईल. तर अशा पद्धतीने याला ताटावरती ठेवूयात आपण. थंड झाल्यानंतर लगेच तोडता येतं आपल्याला, गरम असताना तुटल्या जात नाही. आता याच कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं. तूप छान मेल्ट झालं की यावरती एक वाटी साखर टाकायची आणि या साखरेला छान कॅरमलाइज करून घ्यायचं, म्हणजे साखरेचं पूर्ण पाणी करून घ्यायचं, पाक तयार करून घ्यायचं हाय फ्लेमवरतीच. साखरेचं पाक झालं की यामध्ये एक वाटी तयार केलेलं मिश्रण टाकायचं. गॅसची फ्लेम बंद करायची आणि सर्व एकजीव करायचं. एकजीव झाल्यानंतर पोळपाटावरती टाकून घ्यायचं. चमच्याला लागलेलं सुद्धा सर्व काढून घ्यायचं आणि हाताने लाटून घ्यायचं. गरम गरम असतानाच लाटून घ्यायचं. लाटून झाल्यानंतर याला कट करायचं, म्हणजे आकार द्यायचं. छान पद्धतीने आकार दिलेला आहे मी. अशाच पद्धतीने सर्व वड्यांना आकार द्यायचं आणि याला काढून ठेवायचं आहे. आणि पहिली वडी छान तयार झाली, कडक झाली, सेट झाली. आता आपण याचे तुकडे पाडून घेऊयात. पाहू शकता एकदम कुरकुरीत वडी तयार झाली. याच प्रोसिजरने आपण पूर्ण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये वडी तयार करू शकतो आणि कुरकुरीत वडी तयार होते आणि खायलाही तेवढी टेस्टी वाटते. तुकडे करून झाले की या साईडला पोळपाट रिकामा करून ठेवायचं दुसरी चिक्की तयार करण्यासाठी. अशाच पद्धतीने सर्व चिक्की तयार करून घेऊयात. तर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीने एवढ्या कुरकुरीत चिक्क्या तयार झाल्या, एकदम मस्त आकार झालेला आहे आणि कुरकुरीतसुद्धा झालेली आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि टेस्टी रेसिपीसह. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.